THE NEWS LINE, अचूक वेधक.
ह ब प अण्णा बुवा महाराज स्वयंसहायता शेतकरी बचत गट सैदापूर यांच्या वतीने गुणवंतांचा सत्कार समारंभ सैदापूर येथे संपन्न झाला. कृषी, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय खरात, डॉक्टर किरण साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आदर्श शेतकरी पुरुष पुरस्कार पांडुरंग जाधव, प्रल्हाद प्रल्हाद जाधव यांना मिळाला. तसेच आदर्श शेतकरी महिला पुरस्कार लीलाबाई जाधव व कमल जाधव यांना मिळाला. तसेच जीवनगौरव पुरस्कार सेवानिवृत्त अभियंता शिवाजीराव जाधव, गटसदस्य भानुदास कदम, पांडुरंग कांबे यांना मिळाला. तसेच शैक्षणिकमध्ये तृप्ती जाधव, साक्षी पाटील, आदिती ढिगारे, प्रकाश मोहिते, जयंत कदम, करण जाधव, दिव्या जाधव, मनोज गुप्ता, डॉक्टर वैभव थोरात, रेणुका काळभोर, वैष्णवी जाधव, नेहा जाधव, रुद्र जाधव, वीरांगना नलवडे, अर्पिता वाडकर, आविष्कार पवार, रेणुका जाधव यांना मिळाला. हा कार्यक्रम श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर सैदापूर येथे संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीरंग अंतू जाधव अध्यक्ष, उत्तम लक्ष्मण जाधव उपाध्यक्ष, पांडुरंग जगन्नाथ जाधव सचिव, भानुदास सातोबा कदम सदस्य, दिलीप जनार्दन जाधव सदस्य, दिलीप आत्माराम जाधव सदस्य, हणमंत निवृत्ती काळभोर, सुनील लक्ष्मण जाधव, तुकाराम कृष्णा काळभोर, दिलीप दादोबा जाधव, आनंदराव पांडुरंग देसाई, जगन्नाथ भार्गव जाधव, दिलीप तातोबा साळुंखे, संदीप तातोबा साळुंखे, दत्तात्रय आनंदराव जाधव, जिजाबा गोविंद साळुंखे यांनी प्रयत्न केले. यावेळी सैदापूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
THE NEWS LINE, अचूक वेधक.